लोकशाही जिवंत. जेव्हा तुम्ही पडल्या तेव्हा लोकशाहीचं मर्डर, हत्या करण्यात आली आहे. तर मला आमच्या Amravati मध्ये सगळ्यात मोठं उदाहरण आहे, आम्ही असे कॅन्डिडेट होतो जेव्हा लोक गवाही देत होते की 1.5-2 लाखाने निघन आणि आमचा पराभव झाला तेव्हा लोकशाही कुठे गेली होती? आम्ही एलिगेशन नाही केले आणि आम्ही काही प्रश्न कोणाला विचारलं नाही. आणि सगळ्यात कमालची गोष्ट आहे की दोघं भाऊ एकत्रित आले पण फक्त स्वार्थासाठी आले, फक्त तोड्या करण्यासाठी सोबत आले. आज उद्धव ठाकरेजींची जी परिस्थिती झाली आहे, बाळासाहेब ठाकरेजी वरूनही पाहत असन की माझा एक ललकार पूर्ण महाराष्ट्र मला फॉलो करायचं. आज अशी परिस्थिती माझ्या मुलांनी उद्धव ठाकरेजींनी करून ठेवलेली आहे की रोडवर निघून मतांची गरज त्यांना पडत आहे. तर मला असं वाटते की विचाराला जगले असते तर आज रोडवर येऊन आणि कॉर्पोरेशनमध्ये मी तुम्हाला सांगते मुंबईमध्ये अशी परिस्थिती येईल उद्धव ठाकरेजींची की त्यांना प्रत्येक दारामध्ये जाऊन हात जोडावा लागन. कारण ते म्हणतात ना की हे लोक आमचे भाऊ आहे म्हणून आम्ही भाऊ भाऊ आहे. तर राज ठाकरेजींना विचारायला लागेल, तुम्ही हनुमान चालीसा, भोंगे हा सगळी गोष्टी करत होत्या, आता त्या सगळी गोष्टी कुठे गेल्या? कारण उद्धव ठाकरेजींसोबत बसणं म्हणजे हिरवा झेंडा हातात घेणं. आणि हे परिस्थिती लवकरच तुम्हाला मुंबईत दिसणार आहे. आणि आत्ता जे आम्ही ऐकलं की हे म्हणतात की एक वर्ष जर इलेक्शन लांबलं, कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद आणि हे सगळी गोष्टी जर लांबली तरी चालते, पण तुम्ही जे मतांची यादी आहे ते बरोबर करा.
Raj Thackeray बोलले.
राज ठाकरेजींना माझा एवढा प्रश्न, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती सीटा आपल्या कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद, किती जाग्यावर मनसे म्हणून ते निवडून आलेले आहे, त्यांनी पहिलं ते उत्तर द्यावं. किती आमदार आपले झाले आहे आणि कुठे कशा घोळ झाला ते स्पष्टीकरण सगळ्यांनी द्यावं. आता तुम्हाला हे घोळ घोळ दिसताय एवढे वर्ष तुम्ही सगळे, आणि मला तर राज ठाकरेजींचं खूप मोठे नेते आहे ते, पण एकच समजत नाही की कधी लावरे तो व्हिडिओ चालू होते, कधी ते व्हिडिओवाल्यांचं समर्थन करतात, कधी त्यांच्यासोबत जाऊन बसतात. आज फक्त दोघा भावांनी एकत्र याच्यासाठीच केली की पुढचे इलेक्शन आम्हाला कशीच पद्धतीने, कारण दुकानदारी बंद होऊन जाईल ना. आणि बाळासाहेब ठाकरेजी दुकान खुली असो की बंद असो, पण त्यांचे विचार नेहमी जागृत होते. आणि इथे विचाराला मारून फक्त दुकानदारी कशी सुरू होईल, फक्त ठाकरे परिवार त्याच गोष्टीला लक्ष देऊन आहे. आणि याद्या इलेक्शन कमिशनवर आज नाही, संविधानवर या देशावर आणि इलेक्शन कमिशनवर आमच्या पहिल्यापासून भरोसा होता. आमचा पराभव झाला आमच्यासारखे लोकांचा, तरी आमच्या इलेक्शन कमिशनवर आणि मतदारांवर पूर्ण विश्वास आहे. आणि जे स्वतः निराशावादी आहे ते मतलब ठाकरे परिवार आहे, जे आज रोडवर निघून फक्त एलिगेशन. आणि उद्धव ठाकरेजींना तर पूर्ण देशाने पाहिलेला आणि महाराष्ट्राने. आता यावेळी दसऱ्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे त्यांची दसरा मेळावा झालं त्याच्यामध्ये बरेचसे लोकांनी टीव्ही बंद करून ठेवल्या होत्या. का? कारण उद्धव ठाकरेजी कधी शेतकऱ्यांवर बोलत नाही, कधी घरकुलाच्या विषयावर बोलत नाही, युवकांना रोजगार कसा
यासाठी.